मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
भारत देश हा 2027मध्ये तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल. मेक इन इंडियाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचे कार्य मोदी सरकारच्या कार्यकाळात सुरू आहे, असं प्रतिपादन भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी बुलढाणा येथे केलं आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची सभा बुलढाणा जिल्ह्यातील वरवंड बकाले येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, उमेदवार प्रतापराव जाधव, खासदार रक्षाताई खडसे, आमदार संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, श्वेताताई महाले यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा पुढे म्हणाले की, विकासाच्या माध्यमातून देशाला पुढे नेण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत, तर दुसरीकडे इंडिया आघाडी भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम असल्याचा आरोप त्यांनी केलाय. इंडिया आघाडी 2G घोटाळा, नोकरी घोटाळा, कोयला घोटाळा, चारा घोटाळ्याचा यावेळी त्यांनी उल्लेख केला आहे. हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, लेकिन तारीख नहीं बताएंगे अशी स्थिती होती मोदी यांचं सरकार येण्यापूर्वी देशात होती. पण मोदींच्या कार्यकाळामध्ये राम मंदिर बनण्याचा मार्ग मोकळा झाला आणि रामलल्ला अयोध्या नगरी येथे विराजमान झाले. हे काम मोदी यांनीच केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. देशातील जनतेनं मोदीजी यांच्या हातात स्थिर सरकार दिल्यामुळे विकासाची कामे संपूर्ण देशभर सुरू आहेत. तेव्हा पुन्हा एकदा मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. या देशातील गोरगरीब, उपेक्षित, शोषित युवा वर्गाला खऱ्या अर्थानं कोणी मदत केली असेल तर ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. या जिल्ह्यातील 3.5 लाख लोकांना अन्न देण्याचं सरकारनं काम केलं आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत 52,000 कनेक्शन जिल्ह्यात दिले गेले. हर घर नल योजनेअंतर्गत 75,000 लोकांना नळ कनेक्शन दिले गेले. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 4 करोड लोकांना पक्के घर बांधून देण्यात आले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण पंतप्रधान पुन्हा बनवले तर आणखीन 3 करोड नागरिकांना हे घरं मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. City news, Buldhana.
Jadhav Prataprao Ganpatrao यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास 10,634.45 कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास 7056.45 कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण 4182.28 कोटी, 11 शहरे व 1006 गावातील लोकांना होणार लाभ.
जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत 10,289.12 कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण 881 कोटी. नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी 1217.19 कोटी. किसान सन्मान, नमो किसान योजना 1258.21 कोटी. आवास योजना शहरी तथा ग्रामीण 7050.90 कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची, साथ देऊ महायुती सरकारची. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.